मी प्रचाराला संजीव वराडे का 5-6 दिवस आणि तुमच्या का 5-6 दिवस, दोन्ही माणसांना उचलून घेणार.
उचलून?
हा, उचलून घेणार म्हणजे माझ्या आवाजामुळे मी ती क्लिप तयार करणार.
हा हा.
जी प्रचाराची गाडी आहे त्याच्यात एकदा रील टाकली, बेर्र केले लोक म्हणतील मधुअण्णा आला का काय, पाहायला पळतील गाडी.
हा.
असं करणार आहे, वातावरण वेगळं तयार करणार आहे.
चांगले चांगले.
हा, हे तरुण बारकाली जे आहेत ना माहिले,
अहो, पण इकडे गेले ना बाकीचे म्हणतील आमच्याकडे बी या. माग लागतील.
बाकीचे गेले पैसे द्या, मग येतो ना. मला काय धुणं धुवायला तुमचं बिगाय यांच्याकडून रुपया नको ना.
आणि ये देतील काय?
ज्यांनी आपल्यासाठी काय केलं त्यांची आपल्याला कदर आहे ना संदीप भाऊ.
यांना फुकट का मग?
मग यांना हे दोन माणसं माहिती जीव का प्राण आहे.
बर, मग बाकीच्यांनी यायचं असेल तर?
पैसे द्यायचे मला 10-10, 20-20 हजार एक रील तयार करा. मी का तसा बोगस करतो.
<laughs> जमला आता, चला बाय बाय. धन्यवाद.
परत एकदा संदीप भाऊ आपल्या सगळ्या मित्र परिवाराचं अभिनंदन, मनापासून स्वागत, धन्यवाद भाऊ.